झालं नाही, इंग्रजांनी केलंच ना. 1818मध्ये रायगडचा जो वीक पॉईंट आहे, शेजारचा जो डोंगर आहे काळकाईचा किंवा पोटल्याचा डोंगर ज्याला म्हणतात, त्या डोंगराच्या उतारावर इंग्रजांनी तोफा चढवल्या 1818मध्ये. आणि 10 मे 1818ला मेजर हॉल आणि कर्नल प्रॉथर यांनी तुफान गोलंदाजी रायगडावर केली आणि रायगड पाडला. ते धुमसत होता रायगडला, आग लागली, सगळी घरं जळून गेलेली होती. वाराणसीबाई तिथं बसलेल्या होत्या, अत्यंत देखणी स्त्री होती ती, वाईच्या फाटकांची फाटक रस्त्यांची मुलगी होती. पण तो एक बरोबर वीक पॉईंट हेरला. म्हणून स्ट्रेंथ अँड वीकनेसेस शत्रूचे आणि आपले काय ते पहिल्यांदा बघावे लागतं. शत्रूचं ताकद कशात आहे आणि शत्रूची कमजोरी कशात आहे आणि आपली ताकद कशात आहे आणि आपली कमजोरी कशात आहे, याचं एक ॲनालिसिस असतं. मॅनेजमेंटच्या लोकांना माहीत असेल, याला स्वॉट ॲनालिसिस असं म्हणतात, strength, weaknesses, opportunities and threats. हे शिवाजीराजांच्या वेळेला हे स्वॉट वगैरे शब्द नव्हते, पण त्यांनी जे काही केलं ना ते ह्याच्यात बसण्यासारखं आहे सगळ्या. किल्ला पाडून टाकला. दुसरी गोष्ट काय केली, महाराजांनी नकाशे काढले, भूगोल माहिती करून घेतला. आपल्या इथे इतिहास घडवायचा असेल तर तो भूगोलावर घडतो, त्यामुळे भूगोल माहिती असणं गरजेचं असतं की सह्याद्री उंची कशी, पाणी कुठे, वाटा कुठे आहेत. काही वेळा नुसत्याच वाटा आहेत, वाटेत पाणी नाही आहे प्यायला. आमचे लोक काही ट्रेकर्स केवळ पाणी नाही मिळालं म्हणून वारलेत त्या वाटांवर. धाडस करायला जातात तरुण मुलं, उतरायला जातात, चढायला जातात त्या वाटा, परंतु पाणी एकदा संपलं की आणायचं कुठनं पाणी, पाणीच नाही कुठं. याचाही अभ्यास केलेला होता सगळ्या. आणि म्हणून चंद्ररावाच्या वेळेला हा जो चंद्रराव हा एक किताब आहे मोऱ्यांना मिळाले. तिथला जो पहिला दौलतराव वारल्याच्या नंतर तो जो मुलगा होता त्याचं नाव यशवंतराव, तो आणि त्याची आई महाराजांच्याकडे आले आणि ती बाई म्हणाली, माझेच आप्त मला त्रास देत आहेत, तिथेच नातेवाईक त्रास देत होते जावळीच्या तिथे. जावळी जागाच अशी आहे की त्या शिवभारतात म्हटलं की जावळी ज्याच्या हातात त्याच्या हातात कोकण, असं काही नाही आहे म्हणा, परंतु जावळी आहे की वरती महाबळेश्वरकडे जाता येतं, जोर खोऱ्याकडे जाता येतं, तिथनं जांभूळ खोऱ्याकडे जाता येतं, रायगडाकडे तिथनं जाता येतं आणि मग पारच्या घाटातनं खाली कोकणात पार उतरता येतं, किंवा अगदी पलीकडं चतुर्बेट वगैरे वरनं मकरंदगडाच्या हितनं खाली कोकणात उतरता येतं. अशा अनेक वाटा आहेत. जावळी फारच विलक्षण जागा आहे.
त्यामुळे जावळीवर डोळा होता, पण शिवाजी महाराजांचं औदार्यच एवढं मोठं होतं की ही बाई आणि तो मुलगा आल्याच्यानंतर शिवाजीराजे म्हणाले, मी याला त्या मोऱ्यांच्या गादीवर बसवतो. बसवला त्यांनी, घेतली नाही जावळी त्यावेळेला, पण हाच फिरला नंतर. हा ज्याच्यावर उपकार करायला जावं ती माणसं कशी फिरतात वेळ आल्यावर, कोणीतरी कान भरल्याच्यानंतर हा माणूस फिरला. शिवाजीराजे चिडले. शिवाजीराजांनी एक त्याला पत्र पाठवलेलं आहे, यांनी उलट पत्र पाठवलं की स्वतःचे घरी मुस्तफद राजे म्हटल्यावर कोणे मानितो, तुम्ही स्वतः स्वतःला राजा म्हटल्यावर कोण मानेल? राजा आम्ही, आमचा देव श्री महाबळेश्वर, त्याचे कृपेने दाईमदारी दरपेढे राज्य जावळीचे करतो. मग शिवाजीराजे इतके चिडले की सिंहासन खाली करून हात रुमाले बांधून राजे न म्हणून भेटीस येणे. यांनी उत्तर पाठवलं की उदयीक येणार असाल ते आजच या, दारुगोळी महजूद आहे म्हणून. उद्या येणार असाल तर आजच इथं या, आमच्याकडं दारुगोळा भरपूर तयार आहे तुमच्या विरुद्ध लढण्यासाठी. ज्याच्यावर उपकार केले तो माणूस अशी पत्र लिहितोय शिवाजी महाराज. महाराज चिडले. पुन्हा एक गंमत, महाबळेश्वरनं ज्या उतरायच्या वाटा आहेत खाली, खूप गमतीदार वाटा आहेत सगळ्या. कधी कोणी गेलात ना वाईला, कोणी गेलात तर चिखली नावाचं गाव विचारा, आणि त्या चिखलीवरनं एक घाटवरती पाचगणी आहे ना, त्याच्या पुढे येतो थोडासा, त्या घाटाचं नाव आहे तायघाट. अफजल खान या तायघाटाने वर आला बरं का. महाबळेश्वरवरनं खाली त्या कोयनेच्या खोऱ्यात उतरायला ज्या जागा आहेत त्याच्यात आत्ताचा जो घाट आहे ज्याला आंबेनळी म्हणतात, किंवा इंग्रजांनी त्याचं नाव दिलं होतं फिट जेराल्ड घाट असं नाव दिलं, त्याचं मूळचं नाव आहे रडतोंडीचा घाट. खरंच रडायला येतं तिथं, कारण सगळी इतकी घसरण आहे तिथं. आपल्याकडं संस्कृत नावं द्यायची पद्धत आहे, म्हणजे मूळ नावं मराठी असतात ती संस्कृताईच करायची. म्हणून शिवकाव्य नावाच्या एका त्या काव्यात संकर्षण सकळ कळ्यांनी त्याला अश्रुमुखीचा घाट म्हटले, म्हणजे रडतोंडीचाच घाट बरं, अश्रुमुखी. तर शिवाजी राजांनी एक छोटीशी तुकडी रडतोंडीनं पाठवून दिली. म्हणजे तुम्ही कल्पना करा, रडतोंडी इथं आहे, इथनं खाली उतरायचं की कोयना लागते, इकडं पार नावाची गावं आहेत, याच्या पलीकडं गेलं की इथं जावळी आहे, याच्यावरती ज्या काही उतरायच्या वाटा आहेत त्या अत्यंत अवघड वाटा आहेत. त्यातल्या मी एका वाट्याचा उल्लेख केला होता, निश्रेणी म्हणजे शिडीची वाट, आणि ती त्या एल्फिन्स्टन पॉईंटच्या तिथनं येते. एल्फिन्स्टन पॉईंटचं पूर्वीचं नाव आहे पांगळा, त्या पांगळ्याच्या तिथनं येते. आर्थर स्ट्रीटचं पूर्वीचं नाव आहे मढी महल, मढी महाल.
शिवाजीराजांनी एक तुकडी पाठवल्यावर मोऱ्यांचे लोक सगळे रडतुंडीकडे आले की शिवाजी महा तुकडी येते जावळीवर चालून, असं म्हणून मोऱ्यांचे सगळे वीर इकडं आलेले असताना स्वतः शिवाजीराजे 2000 लोक घेऊन त्या निसणीच्या वाट्यानं खाली उतरले. जावळीतच, एकदम जावळीत. शिवाजीराजे मोऱ्यांचे लोक रडतोंडीकडे, शिवाजीराजे जावळीत. वाट अवघड आहे, आजही अवघड आहे, ट्रेकर्सना सुद्धा अवघड वाट आहे ती. त्याच्यात पाठीवर, कारण ट्रेकरच्या पाठीवर नेहमी हॅवरसॅक असते, ती सॅक घेऊन जायचं म्हणजे तो ब्रह्मराक्षसच असतो पाठीमागं लावलेला, तो त्याला घेऊन सगळीकडे हिंडावं लागतं त्या, आणि थोडासा तोलबेल गेला की गेला खाली माणूस ते. पण स्वतः शिवाजी राजांनी जे काही धाडस केलं, जे काही निर्भयता दाखवली, जे काही साहस केलं, त्या साहसाला तोड नाही आहे बघा. की शिवाजी राजांनी तिथनं खाली जावळीत उतरले, जावळी मारली, जावळीत एक वीर मिळाला त्यांना चांगला. शिवाजीराजे माणसं शत्रूकडनं सुद्धा गोळा कशी करत होते त्याच्यातला फार एक उत्तम भाग आहे हा. एक माणूस तलवार चालवणारा अप्रतिम माणूस, त्याचं नाव मुरारबाजी देशपांडे, हा त्या जावळीत मोऱ्यांच्याकडनं मिळाला. त्याच्यावर एक पोवाडा आहे बरं का, फार गमतीदार पोवाडा आहे. सोनू दळवी, मरकतराव, घोडी आहे त्यांची ती सगळी. पण जावळीचा जो चंद्रराव होता तो चंद्रराव पळाला तिथे आणि तो रायगडाला आला. रायगड फार अवघड जागा त्यावेळी. शिवाजीराजांचा मुक्काम जावळीत होता आणि मोऱ्यांचे लोक जंगलात जाऊन बसलेले होते, ते यायचे आणि घोडी पळव कुठं काय कर वगैरे करत बसले. तर शिवाजी राजांनी जावळीच्या भोवतालचा काही भाग झाडं तोडून साफ करून टाकला की आता जंगलच तिथं राहिलं नाही, आता लपून कुठं राहणार, तर लांब येतील लोक ते सगळे. पण शिवाजीराजे काही काळ तिथं होते आणि मग ते म्हणाले ह्या चंद्ररावाचा कायमचाच बंदोबस्त करून टाकू, चला म्हणाले. म्हणून शिवाजीराजे रायगडला आले. त्यावेळेला रायगड हे नाव दिलेलं नव्हतं, त्यावेळेला त्या डोंगराचं नाव होतं रायरी. त्याला नंदादीपाचा डोंगर असं म्हटलेलं आहे, त्याला जंबूद्वीपाचा डोंगर असं म्हटलेलं आहे, त्याला रायरी असं म्हटलेलं आहे. पण तो किल्ला पाहिला महाराजांनी एकूण, त्या बखरीतली वाक्य वाचा तुम्ही कधी, कृष्णाजी अनंत सभासदाच्या बखरीत ती वाक्य आहेत, अप्रतिम वाक्य आहेत रायगडबद्दल आहेत, की खासा राजा जाऊन बघता गड बहुत चखोट, चखोट म्हणजे अतिशय उत्तम किल्ला.
तुला इतका कातळ कडा कोरलेला आहे सगळ्या ह्याच्यात. पृथ्वीवर देवगिरी हा चखोटगड खरा, तोही उत्तम आहे देवगिरीचा किल्ला, पण त्याच्यापेक्षा दशगुणी उंच असा तो दुर्ग पाहून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्ताच जागा हाच गड करावा. जर का करायचं असेल तर इथंच आपलं सिंहासन केलं पाहिजे रायगडवर. रायगड असा आहे तो फार विलक्षण आहे रायगड. रायगडची जी तटबंदी आहे, अत्यल्प तटबंदी, गरजच नाही, सगळीकडे कडेच आहेत. पण तरीसुद्धा शिवाजी महाराजांनी एका पाठोपाठ दुसरी तटबंदी बांधून गड अभेद्य करून ठेवला आहे तो. की टॉमस निकल्स म्हणाला की अपुऱ्या शिबंदिनीशी हा गड अवघ्या जगाविरुद्ध लढू शकेल म्हणून, इतका तो बेलाग असा किल्ला आहे. शेवटी चंद्रराव सापडला. त्याचा पत्रव्यवहार आदिलशहाच्याकडं असताना तो करत असताना सापडला, त्याला मारला. त्याची दोन मुलं होती, त्यातल्या दोघांना पुण्याला नेऊन निमजग्याजवळ मारा म्हणून सांगितलं होतं. त्यातला एक पळाला आणि एक वाचला. बाजी आणि कृष्णाजी अशी त्याला दोन मुलं होती. त्यातल्या एकाला मारला आणि मग एक पळून गेला त्यातनं. पण जावळी हातात आली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्यात, की जावळी शिवाजीराजांनी घेतली ही कशासाठी घेतली? शिवाजी राजांनी एकदा का आपल्या स्वराज्याच्या सीमा वाढवल्या की शत्रू चालून आलेला असताना तो स्वराज्यात आतवर येऊनच द्यायचं नाही, स्वराज्याच्या सीमेवरच लढाई करायची, हाच त्यांचा डाव. त्यामुळे एकदा जावळी ही जागा आल्याच्या नंतर एकदा शिवाजीराजांनी पाहिल्यावर त्यांनी ठरवलं काय वाटेल ते करून, आता मोठा कोणी विजापुराहून निघाला की त्याला हिथं आणून चेपायचा. संधी लवकरच आली, अफजल खान आलाच त्याच्यात. अफजल खान हा काही सामान्य माणूस नाही आहे, त्याला त्याच्या शक्तीचा फार विलक्षण गर्व आहे.